आणि आठला येवलेवाडी मांढरदेवी.
सुटला गाडी क्रमांक दहा सुटला आणि दहा मध्ये चारच गाड्या पळतायत. त्या चार गाड्यामध्ये इकडे तीन नंबरवरती आहेत पळशीकर, चार नंबरवरती आहेत चोपडचकर, पड्याला पाच नंबरवरती आहेत पिंपरीकर. अतिशय सुंदर आणि आमदारचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी मायागा प्रसन्न सचिन सेठ गारळे गारळेवाडी अशोक सेठ पाटील पिंपरी नऊ हजार नऊ या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा आमदारचा हार्दिक अभिनंदन.
सुमित, सातव्या गटामधलं जरा ऑब्जेक्शन आले निकाल रेषेवर, निकाल थोडासा बघून घ्या दोन्ही अँगलनं. ठीक आहे, एवढा गट येऊन ते त्यांच्या शंकेचे निरसन करून घ्या. अ या पुढचे मागे या, अ या पुढचे मागे या.
हा गारळेवाडीकर.